कोलकातामध्ये दुर्दैवी घटना घडली, आमच्या सुरक्षेचं काय? कोलकाता येथील आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयामध्ये निवासी महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना नऊ ऑगस्टला कोलकात्यामध्ये घडली. या घटनेच्या निषेधात देशभरातील निवासी डॉक्टर, प्रशिक्षणार्थी डॉक्टर संपावर गेले. दरम्यान पीडितेला न्याय मिळावा, सेंट्रल मेडिकल ॲक्टची अंमलबजावणी तात्काळ व्हावी, वैद्यकीय महाविद्यालयातील सुरक्षा वाढवावी या मागण्यांसाठी आज कोल्हापूर मेडिकल असोसिएशन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूरसह वैद्यकीय संघटनांनी सी पी आर ते ताराराणी चौक या परिसरात निषेध रॅली काढली. यावेळी बोलताना डॉक्टर जेसिका उमरज म्हणाल्या,
सर्व आमच्या वैद्यकीय हेल्थ केअर सिस्टम प्रायव्हेट असू दे, गव्हर्नमेंट असू दे, आणि ज्या मा आमच्या बहिणी आहेत, अ, आ, माता आहेत, सर्वांची सुरक्षितताच्या बद्दल हे जे काय आपलं अ, आता आम्ही स्टँड घेतलेलं आहे, आंदोलन, strike, rally, candle light march, हे सर्व ज्या आमच्या बहिणी अ, बरोबर झालेलं आहे, अभया जे वेस्ट बेंगॉल मेडिकल कॉलेजमध्ये अ, तिच्याबरोबर जे अ, क्रूरता झालेली आहे त्याच्या निषेधात आम्ही सर्व अ, संघटना, मेडिकल कॉलेज आणि मेडिकल अ, संस्था अ, जे आहेत त्यांच्या अ, सर्व संघटनेच्या पाठिंब्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. अभया जी आमची बहीण आहे तिला अ, लवकरात लवकर न्याय मिळावा आणि जे अत्याचारी आहेत, ज्यांनी ही क्रूरता केली आहे त्या नराधमांना लवकरात लवकर अ, शिक्षा मिळावी आणि ही अगदी कठोर शिक्षा अ, अ, व्हायला पाहिजे, हेच आमच्या अ, सरकारकडे मागणी आहे.
दरम्यान विविध मागण्यांचे निवेदन पालकमंत्री व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं. यावेळी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले,
जो कलकत्त्याला जी घटना घडली ती अतिशय म्हणजे निषेधार्ह तर आहेच, परंतु लवकरात लवकर सी बी आयकडे आता जो तपास सोपवलेला आहे त्याचा तपास करून त्या नराधमांना फाशी देणं हे काम लवकरात लवकर व्हावं आणि केंद्रामध्ये जो कायदा आहे ना प्रोटेक्शन देणारा तो लवकरात लवकर पास व्हावा अशी यांची इच्छा आहे. केंद्राचे मंत्री जे पी नड्डा साहेब लवकर येणार आहेत, त्यांना भेटून आम्ही लवकरात लवकर हा कायदा पास करण्यासाठी विनंती करू.
आणि कोल्हापूरबद्दल बोलायचं झालं की या वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून सी पी आर हॉस्पिटल असेल किंवा छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय असेल, इथल्या सगळ्या त्रुटी जवळजवळ पूर्ण करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. काही त्रुटी जर राहिल्या असतील तर जरूर या मार्डच्या संघटनेवर चर्चा करून आपण त्या दूर करू. राज्यभरामध्ये हा स संप चालू आहे, तो आता कृपया यांनी मागं घ्यावा. सी बी आय तपास करते, लवकरात लवकर या नराधमांना पकडलं जाईल. परंतु आज या संपामुळं जे गरीब निष निष्पाप अशा रुग्णांची हेळसांड होणार आहे ती होऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि राज्यात चालला संप त्यांनी परत घ्यावा अशी मी विनंती करतो.
यावेळी मोठ्या संख्येनं डॉक्टर, निवासी डॉक्टर, प्रशिक्षणार्थी विद्यार्थी उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.